त्याला राजा म्हणतात.
अठ्ठावीस
तो राजाच्या गादीवर बसण्याच्या लायकीचा असतो.
ऐंशी
या ठिकाणी तर मोठमोठ्या गप्पा चालू आहेत, कवा शिराशी जातोय कवा उरकत आहे का नाही, मोठमोठ्या गप्पा चालू आहेत तुमच्या, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी पंचवीस आहे का?
ओ
पंचवीस झिरो एक.
हित सांगता बिभीषण लता घाते नगर निर्याणपण, मनही बोलता स्वधर्म पूर्ण दुष्ट दुर्जन न मानावे.
हो, याच्या अगोदर मी बिभीषणानं तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगितल्या होत्या, तुमच्या हिताची गोष्ट असणारा तो सांगत होता, त्याच्याबरोबर काय वर्तन केलं तुम्ही, हे का नाही? त्याचा राज्यातला पूर्ण हिस्सा असताना, तो या राज्याचा लंकेचा मालक असताना सुद्धा त्याला असणाऱ्या लाता घातल्या, लाता घातल्या आणि त्याला या ठिकाणाहून असणार तुम्ही हकालून दिलं.
येत आहे ना?
महोदर बोलू लागलेला, बाबांनो माझी सुद्धा तुम्ही अशीच अवस्था करता, कारण उशीर झालेला आहे. मी जर पांगवायचा विचार केला तर आम्हाला बी बुक्का लावताल म्हणले तुम्ही. हा, तुम्ही त्याच्यामुळं क्षमा करा, तुमच्या मी हिताचं सांगू लागलोय, असा महोदर बोलू लागला.
सुबुद्धी बिभीषण पवित्रू दवडीला तुम्ही करुणी शत्रू, तू पिता मी निज पुत्रू धर्म विचारू अधिष्ठारी.
हो, धर्माचं आचरण करणारा, भजन करणारा, नीतीनं वागणारा बिभीषण, त्याला तुम्ही दौडीलं, त्याच्याबरोबर विरुद्धत्व पत्कारलं, त्याच्याबरोबर असणार, कारण गेला ना रामाच्या राज्यात, तिकडून उभारला ना तो जाऊन, विरोधत्व असणार तुम्ही पत्करलं. आता तुम्ही कसे, तुम्ही पिता मी पुत्र.
जिकडे नित्य पापाचे आचरण कीर्ती अपयश कल्याण, आदी निंदेत्वे पावे मरण सत्य जाण लंकेशा.
हो, सत्य जाण लंकेशा, जिकडं जास्त जास्त पापाचा घडा भरू लागला, ज्या ठिकाणी जास्त जास्त वाढीव पाप होऊ लागलं, तिथं मरण चांगलं येत नाहीये. मरण असणार अगदी अगदी असणार किळसवाना मरण येत, आणि त्याच्यामुळं पाप करू नये लंकेशा. बघा, स्वतःचा मुलगा असून सुद्धा पप्पा म्हणेना, हे लंकेशा, या याच्यामुळं नीतीनं वागावं असा बोलू लागला.
जिथे नित्य धर्माचरण यश कीर्ती कृत कल्याण, त्रैलोकी विजय होय आपण सत्य जाण लंकेशा.
हो हो, ज्या ठिकाणी नीतीचं राज्य चालू आहे, खरं बोलणं चालू आहे, सत्य वाचा चालू आहे, दुसऱ्याची वस्तू पडली तरी ज्याला त्याला दिली जातीये. त्या ठिकाणी यश कीर्ती सगळं काही असणार त्या ठिकाणी प्राप्त होतं राजा. त्याच ठिकाणी असणार यश असतं, ऐश्वर असतं. त्याच ठिकाणी राजा लक्ष्मी सुद्धा असते. नसता कलियुगात तर सांगतो, कलियुगामध्ये कली असणारा सोन्यामध्ये सुद्धा कली आहे. दुसऱ्याचं जर सोनं चोरून ठेवलं मांडी खाली तर आपल्या मांडी खाल्लं सुद्धा ते घेऊन जातंय, नवे नवे गळ्यातलं सुद्धा घेऊन जातंय राजा. म्हणून नीतीनं असणार वर्तन करावं.
श्रीराम धर्मात्मा अतिशुद्धू तुझा न करिता अपराधू, तुवा का चोरिली त्याची वधू, पापी सुबुद्धी झाला.
हो राजा राजा रावणा, त्या प्रभू रामचंद्रानं तुझा काय अपराध केला होता बरं? कोणत्या अपराधाचा तुझा तो असणारा प्रभू रामचंद्र अपराधी आहे? म्हणून म्हणून त्याच्या सुंदर स्त्रीवर तुझी असणारी नजर पडली आणि त्या स्त्रीकडे असणारा तू गेलास, भिक्षा मागितली, आई म्हणलास, आई भिक्षा वाढ असं म्हणलास आणि परत असणार तिला उचलून चोरून आणलंस. त्या रामानं नेमका तुझा अपराध काय केला होता? असा हा महोदर नावाचा मुलगा बोलू लागला.
सीता पतिव्रता संपूर्ण करिता परदार हरण, खतेला पापी तू पूर्ण कुळ निर्धन अति पापे.
हो राजा, खरं खरं सांगू का, सीता असणारी कशी आहे? पतिव्रता आहे, पूर्ण पतिव्रता आहे का नाही? पूर्ण पतिव्रता. आणि तिच्यावर तुझी नजर पडली, तिच्यावर नजर पडली नव्हे, तू असणार तिला चोरलं, दुष्ट पापी असणारा तू झालास. कारण पापी नजर असणारी तू तिच्यावर टाकलीस. नुसती नजर जरी कुलवान स्त्री असावी आणि मग तिच्यावर नुसती नजर जरी पडली, वाईट नजरेनं पाहिलं जरी दुरून तरी असणार पापाचा गडा भरत असतो. तो आता राजा तिला चोरून आणलंय, महापापी असतो. आपलंच पोरग म्हणतोय बर का, बर का शिंदे साहेब, अंदावा आपलं पोरग म्हणतोय तू महापापी आहेस, पुन्हा संसार वाढवावा का बरं? निघावा ना काटीन गोंगडे घेऊन. आ तरी राजा मात्र गप्पा ऐकून घेऊ लागला.
सीता अडिता लंकेत तैऊनी उठले अति उत्पात, आखी आदी वीर समस्त केला तिघात हनुमंत.
हो, नुसती सीता या ठिकाणी आणली आणि त्या दिवसापासून त्या दिवसापासून आकांत होऊ लागलाय. पहिलं बी एकदा आलती आई साहेब, पण ते इथं बोलला नाही, हाय का नाही? कवा पेटेत तवा बी आलतीच ना. मग त्या आता असणारा जेव्हा इथं सीतेचं आगमन झालंय तेव्हापासूनच अवकाळा लंकेवर आली.
परदार पाप संकटी वानरासी देवोनी पाठी, इंद्रजित पळे उठा उठी सैन्य कोटी मारवणी.
हो, आणि मग त्या ठिकाणी असणार सीता इथं आणली म्हणून हनुमंतरायाचं आगमन झालं. आणि मग एकटंच वानर इथं आलं होतं. इंद्रजिताचं अनेक सैन्य त्या हनुमंतानं मारलं. हे कशामुळे सगळं घडलं? सीता इथं आणली म्हणून.
परदाराई परदारा हा पर परदारादी हरण ते पापाती दारुण वानरे गामिला रावण लंका भुवन जाळुनी.
हो, परदारा गमन हा किंवा परदारा हरण हे जे असणार पाप आहे ना, महापापापैकी एक आहे. महापापापैकी एक असणार हे पाप आहे. आणि म्हणून राजा रावण दहा तोंड लंकेचा, सोन्याच्या लंकेचा राजा, सव्वा लाख नातू, सव्वा लाखच, पण तू सगळे पोरं एवढा लवाजमा असताना त्या ठिकाणी एकटा हनुमंत वानर रूपी हनुमंत आला आणि राजा रावणाच्या दाढी मिशा जाळून गेला. रावणाला असणाऱ्या रावणाची विटंबना केली. हे कशामुळे घडलं? हे पाप असणार महादारुण पाप आहे राजा, असं बोलू लागला.
आयसी देखता प्रतीती वृथा माना बलोन्मती गर्वे निमतील लंकापती सैन्य संपत्ती समूळ.
आणि मग हे जर का हे जर का तुझ्या नाही लक्षात आलं बाबा, हे जर का असणार पाप तुझ्या नाही लक्षात आलं, तुझा गर्व जर कायम राहिला, मी मालक बर का महाराज, मी मालक नावाचा गर्व जर कायम राहिला तर गडी सुद्धा राहत नाही बर का शेवटला. मालक तर सोडाच, गडी अनेक उदाहरणं पाहिलेत, गडी सुद्धा राहत नाही. ज्या माणसानं ज्या माणसानं दुसऱ्याची अनेक अनेक एकर जमीन हडपिली महाराज, तोच माणूस तोच माणूस शेवटी दुसऱ्याच्या दारात एक दोन एकर नव्हती त्यांना हडपिलेली, तीनशे पन्नास एकर, तोच माणूस शेवटी अंगावरचे पूर्ण वस्त्र, ज्याच्या दारातून स्त्रिया चपला घेऊन चपला हातामध्ये घेऊन चालतात, तोच मालक अगदी नग्न होऊन दोन्ही गड्यानं दोन्हीकडे धरलेलं अगदी नग्न अवस्थेत आहे. आणि ज्या घरी जाऊ नये त्या घरी जायचा, ए भाकरान खाऊ दे, त्याच दारामध्ये उभा राहायचा आणि खायचा. अशी अवस्था होत असते रे राजा. त्याच्यामुळे दुसऱ्याच्या स्त्रीवर आणि त्या ठिकाणी.